हे हे असे आपले मस्त रताळ्याच्या फोडी शिजून झाल्यात, छान लागतात आणि अगदी सुटसुटीत होतात. हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. रताळे आणलेत बघा. आता आषाढी एकादशी जशी जशी जवळ येईल तस तसे बाजारात रताळे भरपूर येतात. मी अशी सहज आणले, अजून वेळ आहे आषाढी एकादशीला, पण मोठी मोठी होती, बारीक नव्हती, मग मी आणली मोठी मोठी. म्हटलं चला करूया काहीतरी. रताळे आपण एरवी उकडून दूध गूळ घालून साखर घालून खातो किंवा मग त्याचा किस करतो, पण मी आज दाखवते तुम्हाला आपण अशा प्रकारे पण रताळा खाऊ शकतो. म्हणजे दाखवते तुम्हाला, उकडणार नाही आहे मी. आधी याची सालं काढून घेते. एकच रताळा वापरणार आहे, एक दोन जास्त होतील, एकच वापरणार आहे, कारण गोड कोणी खाणार नाही जास्त. तिखट पदार्थ बरोबर खातील पण गोड खाणार नाही. दाखवते तुम्हाला. सालं काढून चिरून घेते, दाखवते तुम्हाला. रताळा असं असतं की बघा, चिरत चिरतच लगेच काळं पडतं, सोलत सोलतच, म्हणून मग पटकन ते चिरून पाण्यात टाकून घेते. सालं काढले, चिरून घेते, जसं आपण बटाटा वगैरे चिरतो ना तसं. रताळं फारसं असं कुणाला आवडत नाही. पण एकादशीला वगैरे कसं आपण रात्री उपवास सोडत नाही ना, जरा वेगवेगळा प्रकार उपवासाचा, म्हणून मग रताळा आपण वापरू शकतो. गोड पण करता येतं रताळ्याचं, किंवा मग गोड नसेल आवडत तर मिरची टाकून किस पण करता येतं. चिरून घेते बारीक बारीक ह्या फोडी सगळ्या. काळं पडायला लागलं लगेच. एका रताळ्याच्याच इतक्या फोडी झाल्या, मोठं होतं ना. एकदा धुवून घेते आणि मग करायला घेऊ आपण.
कढई ठेवली तापायला. तूप घालते एक चमचाभर. तेल वापरलं तरी चालेल, पण मी तूप घालते. तुपाने अजून जरा चांगलं लागतं. तूप तापलं बघा, त्यात ह्या फोडी घालते मी. ह्यात दुसरं काहीच घालायचं नाही. फोडी चांगल्या तुपात परतून घ्यायच्या. ह्यात मी गूळ घालणार आहे. हे बघा, अगदी अर्धी वाटी गूळ आहे. तुम्हाला साखर घालायची असली तरी घालू शकता आणि जास्त गोड लागत असेल तर जास्त घालायचं. मी थोडंसं कमीच गोड करणार आहे. मुळात रताळं पण गोडच असतात. अर्धीच वाटी घालणार आहे मी गोड. चांगली ह्या फोडी तुपात परतू द्यायच्या. दोन मिनटं राहू देते असेच जरा. मध्ये मध्ये हलवायचं. परत झाकण ठेवायचं. हळूहळू ह्या फोडी मस्त तुपात परतल्या जातात. आता मी त्यात गूळ घालते. आपण शिजवून दूध गूळ साखर घालून खातो ना रताळामध्ये, त्याऐवजी असं पण करून खायचं. ह्यात मी आता एक अर्धा चमचा बघा वेलची जायफळची पूड घालते. आता ह्या गुळाला पाणी सुटलं की मग छान त्यात ते शिजून निघतं रताळं. परत झाकण ठेवून देते. तो गुळ विरघळेल त्यातच. फक्त मधून मधून जरा हलवत राहायचं. हे बघा रताळं शिजलं चांगलं. दाबून बघते मी.
हो, अगदी शिजलं हे. गॅस बारीकच ठेवलेला आहे, अगदी बारीक गॅसवरच हे वाफवू द्यायचं. आता मी ना ह्यात दोन चमचे मिल्क पावडर घालते. हे बघा, तुमच्याकडे जर साय असेल दुधाची ती घातली तरी चालेल. दूध नाही घालायचं, दुधाची साय घालायची. दूध घातलं की मग ते लगदा होतं असं. आणि थोडासा फूड कलर घालते, म्हणजे त्याने अजून जरा छान दिसतं. म्हणजे हो, थोडासा फूड कलर घालते मी, दाखवते, थोडासा घालते. बंद करते गॅस. आता ह्या वाफेवर छान ते चांगलं वाफवून निघेल. कोणाला रताळं दूध गूळ साखर घालून खायला आवडत नाही ना, तर मग बघा अशा मस्त सुटसुटीत फोडी छान होतात रताळ्याच्या. असं करून खायला हरकत नाही, करून बघा. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आता उपवास येतातच आहे, आषाढी एकादशी झाली की श्रावण सुरू झाला की सगळे उपवासच उपवास असतात. हो, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रेसिपी तुम्हाला बघता येतील. धन्यवाद व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल.